स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान मोटरसायकल चोरी करणारा इसमाच्या आवळल्या मुसक्या. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली दैनंदिन स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू करण्याचे आदेश दिलेले असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे व अंमलदार यांनी शांतीनगर बसस्टॉप, मखमलाबाद, नाशिक या ठिकाणी सोनसाखळी चोरीला प्रतिबंध करण्याकरिता स्टॉप अँड सर्च कारवाई करीत असताना एक इसम त्याचे मोटरसायकलवर जात असताना दिसला. त्यास थांबवण्याचा इशारा केला, परंतु तो पळून जाऊ लागला, म्हणून पोलिसांनी त्यास अडथळा करून थांबविले. त्याच्याकडे मोटरसायकलचे कागदपत्राबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव पंडित शेवन दळवी, वय वर्ष एकवीस, राहणार चिखली, तालुका पेठ, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल ओझर पोलीस ठाणे हद्दीतून चोरली असल्याची कबुली दिली. त्यामुळे ओझर पोलीस ठाणे येथे संपर्क करून माहिती घेतली असता मिळून आलेल्या हिरो कंपनीची पॅशन प्रो मोसा बाबत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न दोन हजार चोवीस भा न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अनन्वये गुन्हा नोंद असल्याचे समजून आले. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे मिळून आलेली मोटरसायकलसह पुढील कार्यवाही करिता ओझर पोलीस ठाणे यांचे व- कडे वर्ग केली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, क कवीश्वर खराटे, देवराम चव्हाण, प्रशांत वालजडे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, गुणवंत गायकवाड, पंकज महाले सस्कर, प्रशांत देवरे मांदळे यांनी केलेली आहे.
आयुक्तालयातर्फे माननीय श्री संदीप कर्णिक सर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे संपूर्ण नाशिक शहरामध्ये स्टॉप अँड सर्चची कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना आमचं डी बीचं पथक पो उपनी दीपक पठारे तसेच त्यांचे सहकारी यांनी स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान शिट.
स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान एक संशयित इसमास थांबव थांबवलं असता तो पळून जाण्याचा प्रयत्न के करत असताना त्याला अटकाव केला आणि त्या सम सविस्तर विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तर दे देत असल्याने त्याला पोलीस स्टेशन येथे आणून सखोल चौकशी केली असता त्याच्या ताब्यातली गाडी ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून अधिक तपास करून सदरचा गुन्हा हा ओझर पोलीस स्टेशन येथे दाखल असल्याचे समजले. त्याप्रमाणे सदर इसमास आरोपीस गा गाडीसह ओझर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर स्टॉप अँड सर्च कारवाई ही संपूर्ण नाशिकमध्ये इफेक्टिव्हरित्या राबवण्यात येत आहेत. सदर कारवाईच्या अनुषंगाने आम्ही नागरिकास आवाहन करतो की सदर कारवाई ही आपल्याला त्रास देण्याच्या उद्देशाने नसून अधिकाधिक गुन्हे उघडकीस आणावे या अनुषंगाने आहेत. तरी आपले योग्य ते सहकार्य असू द्या. धन्यवाद. अद्याप तसा कुठलाही मुद्देमाल जप्त झालेला नाही, परंतु त्याच अनुषंगाने आमची ती स्टॉप अँड सर्चची कारवाई आहे आणि त तोच या कारवाईचा मुख्य उद्देश आहे की गुन्हेगारांना आळा बसावा.
आत्तापर्यंत किती कारवाई झालेल्या आहेत स्टॉप अँड सर्चमध्ये?
स्टॉप अँड सर्चच्या दर दररोज जवळपास साठ ते पासष्ट कारवाई आमच्या पोलीस स्टेशनतर्फे होत असतात आणि संपूर्ण आयुक्तालयात जवळपास शंभर दीडशेपर्यंत प्रत्येक पोलीस स्टेशन कारवाई करत असतं.
सर, चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत आहेत, तर तुम्ही महिलांना काय आवाहन करणार?
चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यासंबंधी मी दोन दिवस अगोदरच महिलांची एक मीटिंग घेतली होती. त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आहे आणि जे काही पोस्टर बॅनर्स चेक स्नॅचिंगच्या गुन्ह्यासंबंधी आहेत ते आम्ही चौका चौकात लावत आहोत आणि सुधारणा करत आहोत.